नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण भारत माझा देश या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारत माझा देश आहे आणि मला माझ्या देशाचा अभिमान आहे. मला नेहमीच माझ्या देशाची संस्कृती, परंपरा याचा खूप अभिमान वाटतो. भारत हा जगातील पहिला सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. भारताला भारत, इंडिया, हिंदुस्थान असेही म्हणतात. पौराणिक कथेनुसार आपल्या देशाचे नाव प्राचीन हिंदू राजा भरत यांच्या नावावर होते. काही काळाने भरतचे भारत असे नाव उदयास आले. तसेच इंडिया हे नाव इंडस या शब्दापासून तयार झाले, जे अप्रत्यक्षपणे सिंधू या शब्दापासून देखील आले आहे. अनेकता में एकता यही भारत की विशेषता. या उक्तीप्रमाणेच भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे, जो हिंदू, मुस्लिम, शीख आणि ख्रिश्चन अशा सर्व धर्मातील लोकांना समान मान्यता देतो. आपल्या भारत देशाची राजधानी दिल्ली आहे, तर आर्थिक राजधानी मुंबई आहे. भारताचे राष्ट्रपती हे राष्ट्राचे प्रमुख आणि भारताच्या भारतीय सैन्याचे कमांडर इन चीफ देखील आहेत. भारतात भौगोलिक विविधता आहे. भारतातील हवामान वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या असल्याने धान्ये, फळे, भाज्या, फुले यातही विविधता आढळते. भारतातील विविध ऋतूंचे आगमन सर्वांनीच पाहिले आहे. प्रत्येक ऋतूचे वेगवेगळे महत्त्व आहे आणि ऋतुमानानुसार भारतातील काही लोकांचे सण देखील असतात. भारतात सौंदर्यपूर्ण आणि मनाला भिडणारा असा हिमालय पर्वत व त्याच्या पर्वतरांगा आहेत. साधेपणाची ओळख या देशापेक्षा कुठेही चांगली होणार नाही. या आपल्या देशात विभिन्नता असूनही आम्ही सर्व एक आहोत. ज्याप्रमाणे फुलांच्या हारामध्ये अनेक प्रकारची फुले असतात, प्रत्येकाचा रंग आणि सुगंध वेगळा असतो, त्याचप्रमाणे भारत देशातील लोक देखील आहेत. विविधतेत मध्ये आपल्या बा देशाचे महान ऐक्य वसलेले आहे. म्हणूनच मला माझा भारत देशाचा खूप अभिमान वाटतो. जय हिंद, जय भारत. आज आपण माझा देश भारत या विषयावरती मराठी निबंध लिहिलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.